नमस्कार, Life with Surekhaमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपल्या चॅनलवर शेवग्याच्या शेंगांपासून जे सूप बनतं ती रेसिपी आपण करणार आहोत. आणि त्यासाठी इथे 2 शेवग्याच्या शेंगा तुकडे करून बाजूला त्याची जी हिरवी साल असते ती काढून स्वच्छ 2 पाण्याने धुवून मी कुकरच्या भांड्यामध्ये ठेवलेली आहे. आणि साल याच्यासाठी काढायची त्याची जी बाजूची हिरवी, कारण का ती जर राहिली तर कधी कधी त्याचा कडवटपणा येतो आणि खायला ते कडवट लागतं, म्हणून त्याची मी साल काढून घेतलेली आहे. आता हे सूप बनवायसाठी जे साहित्य लागतं ते मी इथे तुम्हाला दाखवते. त्यामध्ये मी इथे अर्धा कांदा असा मोठा मोठा चिरून घेतलेला आहे, तो त्याच्यामध्ये टाकलेला आहे. आणि अर्धा टॅमॅटो मी घेतलेला आहे, कारण टॅमॅटो मोठा होता म्हणून मी तो पण अर्धा घेतलेला आहे इथे, तो पण त्याच्यामध्ये टाकून घेतलेला आहे. नंतर इथे हा एवढ्या आकाराचा आल्याचा तुकडा आहे, तो देखील मी इथे वरची साल काढून स्वच्छ धुवून घेतलेला आहे, तो टाकलेला आहे त्याच्यामध्ये. आणि कढीपत्ता घेतलेला आहे, तो देखील टाकलेला आहे त्याच्यामध्ये. त्यानंतर ही एक मिरची घेतलेली आहे, हिरवी मिरची, ती टाकलेली आहे. आणि यामध्ये 12 काळी मिरी आहे, अख्खी काळी मिरी 12 आहेत, मोजून 12 घेतलेले आहेत, कारण काळी मिरी ही असावी आणि ती जास्त प्रमाण झालं तर त्याचा चटका जास्त येतो, म्हणून प्रमाणातच घेतलेली आहे. आणि 2 दालचिनीचे तुकडे छोटे छोटे घेतलेले आहेत. हे सगळं साहित्य आपण कुकरमध्ये आता टाकून घेतलेलं आहे. आणि आता मी ह्याची वाफ म्हणजे याला गॅस शेगडीवर ठेवून देते. आणि हो, ह्या सगळ्या गोष्टी आपण कुकरमध्ये चांगल्या शिजवून घेणार आहोत, म्हणजे शेवग्याची शेंग शिजेपर्यंत आपण त्याला शिट्ट्या देणार आहोत. जास्तीत जास्त दोन शिट्ट्या आपल्याला भरपूर झाल्या, म्हणून त्यासाठी मी हे थोडंसं मीठ टाकणार आहे, कारण मिठाने ह्या सगळ्या गोष्टीचा आळणीपणा निघून जाईल आणि त्यांना चांगली चव येईल. तर आता आपण कुकर गॅसवर ठेवूया. तर कुकरच्या शिट्ट्या घेईपर्यंत मी म्हणजे आपल्याला जी फोडणी द्यायची आहे सूपसाठी, त्यासाठी लागणारं साहित्य मी इथे काढून ठेवलं. इथे मी चमच्यामध्ये साजूक तूप घेतलेलं, अगदी थोडंसंच घेतलेलं आहे. 3 लसणाच्या पाकळ्या अगदी बारीक चिरून घेतलेल्या आहेत, वरून टाकायला कोथिंबीर घेतलेली आहे आणि पुन्हा थोडंसं मीठ घेतलेलं आहे, कारण का मीठ आपण शिजायला थोडंसं टाकलं होतं म्हणून योग्य प्रमाणात थोडंसं घेतलेलं आहे. आणि जिरं घेतलेलं आहे. आणि इथे कुकरला आपण शिट्ट्या घेतलेल्या आहेत, पण कुकर थंड होण्याची वाट बघूया जरा. थोडीशी वाफ गेल्यानंतर मी कुकरचं झाकण काढून घेतलेलं आहे आणि इथे शेवग्याची शेंग किती शिजली आपण आता पाहूया. अशीच पाहते, अगदी म्हणजे त्याचा गरज झालेला आहे. आता मी शेंगा शेंगा थोडा बाजूला काढून घेते.
कुकरच्या भांड्यामधून मी सगळ्या शेंगा काढलेल्या आहेत आणि इकडे घेतलेल्या आहेत. आणि ह्याचा आता आपल्याला ह्या ओपन करून ह्याचा आपल्याला गर काढायचा आहे. तर तो मी तुम्हाला दाखवते गर कसा काढायचा आहे तो. तर ह्या शेंगा अशा शिजलेल्या आहेत आणि त्याला असं हाताने धरून ह्याचा असा फक्त गर काढून आपल्याला घ्यायचा आहे सगळा, कारण का त्या जास्त शिजलेल्या आहेत आणि जास्त शिजलेल्या असल्या तर आणखीन चांगल्या. तर मी एक एक करून ह्या सगळ्या शेंगांचा असा गर काढून घेणार आहे बाजूला. तर इथे शेंगांमधला पूर्ण गर मी काढून घेतलेला आहे. तुम्ही पाहिल्याच होत्या शेंगा किती मऊ अगदी शिजल्या होत्या, गर काढायला जरा पण त्रास झाला नाही. आणि त्याच शेंगा मी इथे पाण्यामध्ये टाकलेल्या आहेत, कारण का त्याच्यामधला इतरही गर निघेल. आपण हे मिक्सरमध्ये नाही लावणार आहोत, हे असंच धुवून हे पण पाणी मी घेणार आहे, कारण ह्याच्यामध्ये पण अजून भरपूर गर आहे. तर हे पाणी देखील मला घ्यायचं आहे. आणि हे जे पाणी आहे आता हे सगळं पाणी मी गाळून या वाटीमध्ये काढून घेणार आहे. आणि हे सगळं जे राहणार आहे ते आपण मिक्सरमध्ये फिरवून घेणार आहोत, त्याच्यामध्ये गर मिक्स करून. तर मी आता जे पण तुम्हाला सांगितलं ती कृती आधी करून घेते. तर मी इथे चहाची गाळणी ठेवलेली आहे आणि हे जे आपण शिजवलेलं पाणी आहे ते सगळं याच्यामध्ये गाळून घेते. तर हे जे आपण शेवग्याच्या शेंगांबरोबर उकडून घेतलेलं होतं ना, ते ह्याच्यामध्ये मी टाकून घेते मिक्सरच्या भांड्यामध्ये सगळं. आणि हा जो गर आहे हा गर देखील मी याच्यामध्ये टाकून घेते मिक्सरच्या भांड्यात. तर आपण मिक्सरमध्ये जे पण ते गर काढलेला आणि शिजवलेलं साहित्य होतं ते बारीक करून घेतलेलं आहे. आणि आता ह्या पाण्यामध्ये आपण ते चांगलं मिक्स करून घेऊया. तर मिक्सरमधून काढून आपण हे सगळं एकत्र केलेलं आहे आणि छान असं घट्ट झालेलं आहे ते सगळं मिश्रण एकत्र करून मी घेतलेलं आहे. तुम्हाला थोडंसं पातळ हवं असेल तर आणखीन आपण याच्यामध्ये पाणी थोडंसं ॲड करूया. आणि आता मी दुसरं भांडं न घेता तीच कुकर ठेवलेली इथे मी स्वच्छ धुवून घेऊन ती ठेवलेली आहे. तर मी जे तूप घेतलेलं आहे साजूक तूप, ते थोडंसं यामध्ये टाकून घेतलेलं आहे. त्यामध्ये मी टाकून घेते हे जिरं आणि लसूण आपण घेतलं नव्हतं जिरं लसूण वाटणात, ते टाकून घेतलं आहे. जिरं लसूण चांगलं आपलं तडतडलेलं आहे. त्यामध्ये मी टाकून घेते थोडीशी किंचित कलरसाठी हळद आणि हे थोडंसं मीठ, कारण मीठ आपण थोडंसं शिजायला टाकलेलं आहे. आणि हे सगळं जे गाळून घेतलेलं पाणी ते टाकून घेते. चरचरीत अशी फोडणी झालेली आहे सूपसाठी. आता ह्याची आपण चांगली बारीक उकळी काढूया. यामध्ये मी थोडंसं पाणी पण अजून ॲड करते.
हे थोडंसं पाणी मी अजून ॲड केलेलं आहे, म्हणजे जास्त घट्टही नाही आणि पातळही नाही, असं अगदी सुपासारखं आपण तयार करून घेऊया. आता ह्याच्यामध्ये सगळं साहित्य आपण प्रमाण घेऊन टाकलेलं आहे. याला उकळी यायची वाट पाहूया. त्यासाठी गॅस पण मी आता फास्ट करून घेते. तर छान अशी उकळी आलेली आहे आणि कलर देखील खूप सुंदर झालेला आहे. आणि हा इतका औषधीयुक्त आहे ना, म्हणजे अगदी घरातल्या घरात आपण जे औषधं तयार करतो ना तसं याच्यामध्ये भरपूर कॅल्शियम, भरपूर आयर्न, अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत हा सूप आठवड्यातनं एकदा तरी आपल्या घरामध्ये करून घेतला पाहिजे. तर खूप छान अशी त्याला उकळी आलेली आहे. आता मी हे काढून घेते. तर इथे आपली रेसिपी तयार झालेली आहे आणि अशा ह्या दोन शेंगा मी इथे काढून ठेवल्या होत्या. तर ह्या शेवग्याच्या शेंगांच्या सुपाचा फायदा देखील तुम्हाला मी इथे सांगितलेला आहे की अगदी लहानांपासून मोठ्यांनी जरी हा सूप घेतला, आठवड्यातनं एकदा तरी घरात हा झालाच पाहिजे. याच्यातून भरपूर कॅल्शियम, भरपूर आयर्न मिळतं आणि इतर केमिकलची औषधं म्हणजे घेण्यापेक्षा हे घरगुती उपाय आपण केले तर आपल्या शरीराला याचे अनेक फायदे मिळतात. तर अशी आजची रेसिपी आहे. रेसिपी जर आवडली तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.